आईच्या दुधा इतकंच महत्वाचं मानलं जातं देशी गाईचं दूध. देशी गाईचं दूध इतकं महत्वाचं का आहे? मुळात देशी गाय कशी ओळखायची? देशी गाईपासून मिळणारं दूधच महत्वाचं आहे का बाकीही गोष्टी महत्वाच्या आहेत? आईच्या दुधामुळे जसं बाळ हेल्दी बनतं तसंच देशी गाईपासून मिळणाऱ्या 5 गोष्टींमुळे आपण आपलं लाईफस्टाईल हेल्दी बनवू शकतो का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि भारतीय पद्धतीने आपलं लाईफस्टाईल हेल्दी करा. आयुर्वेद शास्त्रानुसार भारतीय गोवंशातील देशी गाय म्हणजे जिच्या पाठीवर वशिंड असतं ती गाय स्वतःहून आपल्याला 3 गोष्टी देते, दूध, गोमूत्र आणि गोमय. यांना गव्य असं म्हटलं जातं. व्हिडिओच्या सुरुवातीला मी म्हणाले होते की गायीपासून 5 गोष्टी आपल्याला मिळतात, त्या म्हणजे दूध, गोमूत्र, गोमय, ताक आणि तूप. यांना पंचगव्य असं म्हटलं जातं. आणि या पंचगव्यापासून आपण आपलं लाईफस्टाईल हेल्दी बनवू शकतो. ते कसं आता बघूया. पहिलं गव्य दूध. आयुर्वेद शास्त्रामध्ये दुधाला रसायन असं म्हटलं गेलं आहे. तर या दुधाचे फायदे आपण बघूया. 1, शरीराची शक्ती वाढवणारे. 2, मेंदूची शक्ती वाढवणारे. 3, हृदयाची शक्ती वाढवणारे. 4, वीर्यवान म्हणजे वीर्यामध्ये शुक्रांची वाढ करणारे. 5, डोळ्यांची शक्ती वाढवणारे. आणि 6, रसोत्तम म्हणजेच सर्व रसांमध्ये श्रेष्ठ असे. दुसरं गव्य गोमूत्र. गोमूत्र हे त्रिदोषनाशक आहे. आयुर्वेद शास्त्रानुसार आपल्या शरीरामध्ये 3 दोष असतात, वात, पित्त आणि कफ. याचं जर का संतुलन बिघडलं तर आपल्या शरीरामध्ये रोग निर्माण होण्याची शक्यता असते. पण आपण गोमूत्राचं सेवन आपल्या डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार घेत राहिलो तर हे तीनही दोष संतुलित राहण्यास मदत होते. पण आता आपल्याला रोज शहरामध्ये गोमूत्र कसं मिळेल? ते नाही मिळू शकत. म्हणूनच गोमूत्र अर्क बनवण्यात आले आहेत आणि हे गोमूत्र अर्क तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार नक्की घेऊ शकता आणि आपलं हेल्दी लाईफस्टाईल आपण नक्की जगू शकतो. गोमूत्र हे कीटकनाशक आहे आणि वातावरण शुद्धी सुद्धा करतं. तिसरं गव्य गोमय. मनुष्याच्या शरीराला त्याच्या गरजेनुसार उष्ण आणि थंड करण्याचं काम गोमय करतं. गोमय वातावरणामध्ये ऑक्सिजन निर्मिती करण्याचं काम करतं. पूर्वीच्या काळी जेव्हा आपण शेणाने सारवलेल्या घरामध्ये राहायचो तेव्हा आपोआपच ऑक्सिजन निर्मिती व्हायची आणि वातावरण शुद्ध राहायचं. पण आता आपण हे करू शकत नाही. पण आपण गोमयाने बनवलेल्या आसनावरती बसू शकतो. तसंच गोमय धूप कप आणि गोमय धूप कांडी हे वापरून वातावरण शुद्ध करू शकतो, भरपूर चांगला ऑक्सिजन घेऊ शकतो आणि याच्यामुळे निरोगी राहू शकतो. चौथं गव्य ताक.
ताक जर आंबट असेल तर वातविकार नष्ट करतं, ताक जर गोड असेल तर पित्तविकार नष्ट करतं आणि ताक हे थोडंसं तुरट असेल तर कफविकार नष्ट करतं. म्हणजे तिन्ही दोषांचं संतुलन ताक करतं. ताकामुळे बुद्धीस चालना मिळते, तसंच ताकामुळे पोटातील सर्व आजार दूर होण्यास मदत होते आणि पोटातील सर्व आजार दूर तर आपण निरोगी राहू शकतो, कारण पोट साफ तर प्रकृती उत्तम. पाचवं गव्य तूप. आयुर्वेदामध्ये देशी गाईच्या तुपाला एक औषध मानलं गेलं आहे. याचा आता उपयोग बघूया. मेंदूच्या सर्व आजारांवर प्रभावी, अनिद्रा, स्मरणशक्ती कमी होणे, डोळ्यांची शक्ती वाढवणे, केसांचे आरोग्य वाढवणे, त्वचेचं आरोग्य वाढवणे, तसेच अपचन, त्यानंतर वाताचे सर्व विकार ज्यामध्ये संधिवात, मान, पाठ, कंबरदुखी, अंग आखडून येणं, त्याच्यानंतर अंग सतत दुखणं, या सर्व विकारांवर उत्तम पद्धतीने आणि प्रभावी पद्धतीने काम करतं ते देशी गाईचं तूप. थोडक्यात पंचगव्यांचा उपयोग आपण योग्य प्रमाणात आणि योग्य प्रकारे आपल्या डेली रुटीनमध्ये केला तर आपण हेल्दी लाईफस्टाईल नक्कीच जगू शकतो, कारण precaution is better than cure. Thank you.